सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आपल्या वैयक्तिक व्हॉट्सअॅप ब्रॉडकास्ट ग्रुपवर सुषमा अंधारे या अजित पवार गटात जाणार असल्याचा मेसेज केला. त्यामुळे सुषमा अंधारे आणि अंजली दमानिया यांच्यात वाद सुरू झालाय. यावरून अंधारे यांनी टीका केल्यानंतर केवळ आडनावानं तुम्ही मला संबोधता, छान असो, मला तर ते पण करता येणार नाही, कारण केवळ अंधार आहे. मला खात्रीशीर माहिती अगदी फेब्रुवारी महिन्यात मिळाली होती की तुम्ही अजित पवारांना त्यांच्या घरी जाऊन भेटला होतात आणि त्यांच्या पक्षात जाणार होतात. हे खरं आहे की नाही यावर खरं उत्तर द्याल का? बातमी करायची असती तर तेव्हाच केली असती, पण तुम्ही कुठेही गेलात तरी मला काय फरक पडतो म्हणून बोलले नाही. तुम्ही कुठल्याही पक्षात जाणार असाल तर नक्कीच जा, तो तुमचा वैयक्तिक निर्णय आहे, तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा. आणि हो, प्रकाश झोतात यायची मला गरज नाही. प्रकाश झोतात ज्यांना यायचं असतं ते वाटेल ते करतात. त्यासाठी एखाद्या पक्षाच्या अध्यक्षांबद्दल वाटेल ते बोलतात आणि मग त्याच पक्षात जाऊन नेत्या बनतात. हे मला या जन्मी जमणार नाही. तुमच्या माहितीसाठी काल एका चॅनलनं बातमी ट्विट केली की ठाकरे गटातील कोणीतरी अजित पवार गटात जाणार. यावर मी फक्त माझ्या वैयक्तिक मीडिया ब्रॉडकास्टच्या व्हॉट्सअॅप ग्रुपवर लिहिलेला हा एक प्रश्न होता, तो तुम्हाला कोणीतरी पाठवला, असं दमानिया म्हणाल्या. आता यावरून सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिले. दमानिया, तुम्ही आडनाव बघून अजेंडा चालवता हे वास्तव आहे. ठाकरे पवार यांना लक्ष्य करताना नागपूर आणि परिसरातील फडणवीस, बावनकुळे, मुनगंटीवार यांच्यावर तुमची वक्रदृष्टी का नसेल? असो, ज्यांच्या पेरोलवर काम करता त्यांच्याकडून माहिती नीट घ्या. चुकीच्या बिळात हात घातला तर दंश महागात पडेल, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.